काय रे, कुठे जाऊन आलात तुम्ही?
खतांच्या दुकानातून काका.
आणि मग खत मागच्या ट्रॅक्टरमधून येतंय का?
<laughs> वेळेबरोबर काही पद्धती बदलायला हव्यात काका. ही रामसाईड्स क्रॉप सायन्सची विझोमॅक्स आणि विझॉल मी आतापासून हीच वापरणार.
होय शेतकरी बंधूंनो, आधुनिक शेती पद्धतींना स्वीकारून दीर्घकाळापर्यंत पिकांवर प्रभाव करणाऱ्या समस्यांचे निराकरण कर 50 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असलेल्या रामसाइड्स क्रॉप सायन्सचे विझोमॅक्स आणि विझॉलमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश, सल्फर आणि वनस्पतींना आवश्यक इतर सूक्ष्म पोषक तत्वांचा समावेश आहे. हे द्रव स्वरूपात असल्यामुळे प्रत्येक वनस्पतीला आवश्यक पोषक तत्व जलद शोषण करण्यात मदत करते आणि यांची फवारणी करणं देखील सोपं आहे. प्लस हे विझोमॅक्स आणि विझॉल सर्व शेतकऱ्यांना योग्य किमतीत उपलब्ध असल्यामुळे आपण कमी गुंतवणुकीत अधिक फायदा मिळवू शकता.
रामसाइड्स क्रॉप सायन्सचे विझोमॅक्स आणि विझॉल.
आधुनिक शेती पद्धतीची, सगळ्यांच्या भरोशाची.